बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी आपण पाहत आहात एन न्यूज टी व्ही देवी राज्यात एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या दरम्यान विशेष मसूल सप्ताह या ठिकाणी शासनामार्फत आयोजित करण्यात आलेला आहे उद्या एक ऑगस्ट हा मसूल दिला त्या अनुषंगानं संपूर्ण हा सप्ताह मसूल सप्ताह म्हणून या ठिकाणी आयोजित केलेला आहे यामध्ये उद्या एक ऑगस्टला महसूल कर्मचाऱ्यांचा जे अतिशय उल्लेखनीय काम केलेले आहेत त्यांचा गौरव करणे जे सेवानिवृत्त अधिकारी आहेत त्यांचा गौरव करणे जे नवीन या ठिकाणी नियुक्त झालेले आहेत किंवा ज्यांनी अतिशय उल्लेखनीय असे योगदान दिलेले आहे या सर्वांचा सत्कार आणि त्यांच्याशी सुसंवाद ह्या एक ऑगस्टच्या निमित्ताने या ठिकाणी होणार आहे दोन ऑगस्टला ज्या लोकांनी शासकीय जागेवर दोन हजार अकरापूर्वी रहिवासीच्या प्रयोजना लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या नियमामध्ये ज्या शासन निधल्याप्रमाणे ज्या बसतील त्या व्यक्तींची पात्र व्यक्तींची त्यांना पात्रता करून या ठिकाणी आपल्याला एक पट्टे वाटप करण्याचा दोन ऑगस्टला नियोजन आहे तीन ऑगस्टला जो काही शासनाला सर्वात महत्त्वाकांक्षी असा प्रोजेक्ट आहे ज्या आपल्याला माहीत आहे किंवा शेतरस्त्याने पाणंद रस्ते ही शेतकऱ्यांसाठी अतिशय शे, महत्त्वाची गोष्ट आहे त्या अनुषंगाने पाणंद रस्त्याची मोजणी करून त्या रस्त्याच्या साईडला म्हणजे आपल्याला दुतरपा हे झाडे लावण्याचं नियोजन आहे या अंतर्गत शासनाचा महत्वाचा उद्देश असा आहे की जेणेकरून रस्ता भविष्य जतन केला जाईल किंवा त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा होणार नाही चार ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या ठिकाणी आयोजित करण्याचं नियोजन आहे या अभियाना अंतर्गत प्रत्येक मंडळाच्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आपण कॅम्प घेणार आहोत या कॅम्पमध्ये वीज प्रमाणपत्रे असतील संजय गांधी योजनेचे लाभ असतील रेशन कार्डचे असतील वीज जातीचे प्रमाणपत्र असतील तसेच वीज विभागाचे शेतीच्या संबंधित किंवा माती प्रशिक्षणाच्या असतील या ठिकाणी आपल्याला आरोग्य तपासणी असेल या अंतर्गत आपल्याला या अभियानामार्फत आपण राबवणार आहोत पाच ऑगस्टला संजय गांधी विशेष सहाय्य योजना अंतर्गत आपल्याला माहिती आहे की आपल्याला ते ऑनलाईन डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत आपण ते शासनाला शासन त्यांच्या खात्यावर पैसे उभार करतो ज्या लोकांचं या लाभापासून जे वंचित झालेले ज्या लोकांचं डिपीटी झालेलं नाही अशा लाभार्थ्यांची यादी करणे त्यांना आयडेंटिफाय करणे त्या लाभार्थ्यांपर्यंत पोचणे आणि त्यांना ह्या अनुदानाचा लाभ करून देण्याच्या अनुषंगाने पाच ऑगस्टात नियोजन केलेलं आहे सहा ऑगस्टला शासनाचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण बघत असू की शासकीय जमिनीवर विविध ठिकाणी अतिक्रमण झालेले आहे ते अतिक्रमणं आयडेंटिफाय करणे आणि अतिक्रमणं काढून टाकण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी योजना आखणे आणि ते अतिक्रमण काढून टाकणे तसेच जे काही जमिनीच्या बाबतीत साथ बारा हा शेतकऱ्यांचा की खूप जिवाळ्याचा विषय असतो त्या सात बऱ्याच्या अनुषंगाने बाबा काही ठिकाणी आपल्याला असे आढळून येतात का की बाबा शर्तभंग झालेला आहे का कारण शासन की जी काही जमिनी असतात वीज प्रयोजनासाठी लोकांसाठी वाटप केलेले असतात त्या ठिकाणी शर्तभंग झालेल्या जमिनी आयडेंटिफाय करणे ते जर निमाकूल होत असेल तर निमाकूल करणे किंवा ज्या जमिनी की निमाकूल होण्याच्या दृष्टीनं लवकर होणार नाही त्या जमिनी शासन जमा करण्याच्या दृष्टीनं सहा ऑगस्टला आपण या ठिकाणी आगेन आणि सात ऑगस्टला सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र शासनाने तेवीस मे दोन हजार पंचवीस आणि सतरा जुलै दोन हजार पंचवीसला दोन शासन निर्णय पारित केलेले आहेत त्याअंतर्गत यम सॅन म्हणजे आपल्याला जे आपण आपल्याला जे घरकुलासाठी आपण वाळू वापरतो त्या वाळूवरचा अवलंबिता कमी करण्याच्या दृष्टीनं यम सॅन ही नवीन योजना शासनाने या ठिकाणी आणलेली आहे त्या ठिकाणी विविध सुविधा या ठिकाणी दिलेल्या आहेत म्हणजे जे काय आपण शासन निगराणीमध्ये ज्या काही जमिनी आहेत त्या जमिनीला जर कोणाला आवश्यकता असेल तर लिलावाद्वारे लिलावाद्वारे करणे कोणाची खासगी जमीन असेल तर त्याचा देखील वापर करून जे काही त्या योजनेच्या आर टी आहे ते पूर्ण संपूर्ण निकषांची पूर्णता केल्यानंतरनं एम अँड धोरणाला आपण प्रोत्साहन देण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व लोकांना या ठिकाणी आव्हान करणार आहोत आणि सोबतच सात ऑगस्ट हा आपला शेवटचा दिवस आहे त्या ठिकाणी महसूल सांगता देखील करणार आहे अशा तऱ्हेने आपल्याला एक ते सात ऑगस्ट हे आपण ह्या संपूर्ण देलूर उपविभागामध्ये देलिहूर तालुका आणि मुखेड तालुका या दोन्ही उपविभागामध्ये हा महसूल विशेष महसूल सप्ताह आपण या ठिकाणी राबवणार आहोत या अनुषंगानं आजच संपूर्ण तलाठी अधिकारी नायब तहसीलदार तहसीलदार सोबत उप भूमी अभिलेख त्यांचं मापक ह्या सर्वांची या ठिकाणी बैठक घेतलेली आहे त्यासंबंधित ह्या संपूर्ण विशेष महसूल सप्ताहाच्या अनुषंगानं त्यांना सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत त्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन देखील केलेलं आहे आणि मला खात्री आहे जे काही आपण सप्ताह राबवणार आहोत अतिशय चांगल्या प्रकारे हा सप्ताह राबवून ज्याप्रमाणे मॅक्झिमम लोकांना कसा आपल्याला लाभ देता येईल त्या दृष्टीने या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत